Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
चंद्रपूर जिल्हा मच्छीमार सहकारी संघाच्या निवडणुकीत अध्यक्षपदी यादव मेश्राम तर उपाध्यक्षपदी विजय कस्तुरे यांची बिनविरोध निवड. चंद्रपूर जिल्हा मच्छीमार सहकारी संघ मर्यादित, चंद्रपूर क्रमांक एकशे आठ, सर्वसाधारण प्रतिनिधी, अनुसूचित जाती जमाती प्रतिनिधी, महिला प्रतिनिधी, इतर मागासवर्ग प्रतिनिधी आणि भटक्या विमुक्त जाती जमाती विशेष मागासवर्ग मतदारसंघासाठी दोन हजार पंचवीस ते सव्वीस ते दोन हजार तीस ते एकतीस या कालावधीसाठी जुलै सोळा रोजी झालेल्या निवडणुकीत महाराष्ट्र सहकारी संस्था निवडणूक नियम दोन हजार चौदाच्या नियम बत्तीस नुसार निवडणूक घेण्यात आली. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक यशवंत दिघोरे यांच्या नेतृत्वाखाली नुकत्याच झालेल्या अध्यक्ष आणि उपाध्यक्षांच्या निवडणुकीत अध्यक्षपदी यादव मेश्राम तर उपाध्यक्षपदी विजय कस्तुरे यांची बिनविरोध निवड झाली. या निवडणुकीत चंद्रपूर बल्लारपूर तहसीलचे बंडू हजारे, भद्रावती वरोरा तहसीलचे दिलीप मांढरे, कोरपना तहसीलचे सुरेश केसुरकर, सावली तहसीलचे एकनाथ ठाकरे, ब्रह्मपुरी तहसीलचे यशवंत दिघोरे, सिंदेवाही तहसीलचे यादव मेश्राम, चिमूर तहसीलचे दिवाकर डहारे, नागभीड तहसीलचे सुरेश डहारे, मूल तहसीलचे जितेंद्र टिंगुसले, पोंभुर्णा तहसीलचे विजय कस्तुरे, विमुक्त जाती भटक्या जमातीचे धनराज सोनकर, मीनाक्षी मेश्राम, नंदाबाई ठाकरे यांची महिला संचालिका पदासाठी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. या निवडणूक प्रक्रियेची घोषणा निवडणूक अधिकारी एस एस तुपट यांनी केली. एकूण पंधरा संचालक पदांपैकी बारा प्रतिनिधी संचालक पदावर बिनविरोध निवडून आले, दहा सर्वसाधारण प्रतिनिधी म्हणून आणि दोन प्रतिनिधी महिला राखीव म्हणून निवडून आले. विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागासवर्गीय प्रवर्गांतर्गत झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीत एकूण तेरा उमेदवार निवडून आले. त्यापैकी दोन उमेदवारांचे नामांकन अर्ज रद्द करण्यात आले. या निवडणुकीसाठी एस एस तुपट हे निवडणूक अधिकारी होते तर कोमावर हे सहाय्यक निवडणूक अधिकारी होते. या सर्व अधिकाऱ्यांचे सर्वत्र अभिनंदन केले जात आहे. चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधी.